केलेलं नाही आहे. विनाकारण चुकीचा अर्थ त्या ठिकाणी काढला जातोय. आगामी येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुका महायुती म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादांच्या नेतृत्वाखाली लढणार आहे. स्वाभाविकपणाने त्यांच्या नेतृत्वाखाली ज्यावेळेला या निवडणुकीला आम्ही समोर जाऊ त्याला अधिकतर यश पक्षाला कसं मिळेल याचा आमचा सर्वांचा प्रयत्न त्या ठिकाणी आहे. ज्या वेळेला सेनापतीच्या नेतृत्वाखाली आपण निवडणूक लढत असतो त्याला तर स्वाभाविकच त्या निवडणुकीच्या रिंगणात असणार, त्याच्यात काय कोणाच्या मनामध्ये दुमत असं काय कारण आहे. आता काय कॉन्टेक्स्टमध्ये दादांनी ते भावना व्यक्त केल्यात, आताच मी त्यांच्या कार्यक्रमामध्ये सहभागी झालो, दिवसभरामध्ये चर्चा करीन.
विरोधक म्हणे दादा घाबरले वगैरे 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 काय तर.
विरोधकांकडे फार लक्ष देण्याची आज आवश्यकता शिल्लक राहिली असं मला वाटत नाही. याचं कारण लाडकी बहीण योजना गावागावात घराघरात पोहोचल्याच्या नंतर जे एक वातावरण संबंध महाराष्ट्रामध्ये तयार झालंय. 8 तारखेपासून आम्ही उत्तर महाराष्ट्राच्या दौऱ्यावरती असताना जनसन्मान यात्रेच्या निमित्ताने ही ऐतिहासिक स्वरूपाची जनसन्मान यात्रा आहे, त्याला अभूतपूर्व असा प्रतिसाद महिला भगिनींच्याकडून मिळतो आहे. त्याच्यामुळे अवसान गळालेले विरोधी पक्षाचे नेते वेगवेगळ्या पैकी टीका टिप्पणी त्या ठिकाणी करू शकतील. आम्ही अतिशय ताकदीने सक्षमपणाने दादांच्या नेतृत्वाखाली या निवडणुकीला सामोरं जाऊ आणि अतिशय चांगल्यापैकी यश निश्चितपणाने मिळवू.
रोहित पवार फिरून फिरून जर कर्जतवर येतात म्हणते दादा माझ्या विरोधात उतरवलं जाणार आहे.
दादांच्या नावाने सर्वे सुरू झाले असं आहे.
हा, वगैरे वगैरे काय तर.
काही अकाली प्रौढत्व आलेल्यांच्या बद्दल काय मत व्यक्त करावं असं मला काय स्वतःला वाटत नाही. आज दादाने ज्या भावना व्यक्त केल्या आपण ऐकल्यात, कारण मी मगाशीच आपल्याजवळ बोलताना सांगितलं की त्यांना प्रश्न विचारल्यानंतर त्या प्रश्नाच्या उत्तरात ते म्हणाले, त्यांनी स्वतःहून मुलाखतीमध्ये असं म्हटलेलं नाही. आपण असं त्यांना प्रश्न विचारला की जय पवारांची मागणी होते, त्याच्या अनुषंगाने त्यांनी ते उत्तर दिलेलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष म्हणून, पार्लमेंट कोर्टाचा प्रमुख म्हणून आम्हाला निश्चितच वाटतंय की दादांच्या नेतृत्वाखाली ज्यावेळेला आम्ही निवडणुकीला सामोरं जाऊ त्यावेळेला या निवडणुकीमध्ये ते उमेदवार असणारच आहे.
तुम्ही स्वतः आग्रह करणार का दादांनी बारामतीतच लढावं? कारण शेवटी सेनापती मैदानात असणार तुम्ही सांगता.
आग्रह करण्याची आवश्यकता आहे, आवश्यकता नाही. बारामतीकरांचा प्रचंड प्रेम आणि विश्वास ज्या पद्धतीने गेल्या 35 वर्षात बारामतीचा चेहरा मोहरा बदलण्यामध्ये अजितदादांचा सिंहाचा वाटा आहे, बारामतीकरांचा प्रेमाचा वर्षावाच्या माध्यमातूनच ते उभ्या महाराष्ट्राचं नेतृत्व करतील.
लढतील का नाही? फायनल तुमची इच्छा काय, पक्षाची इच्छा आहे?
आजच्या चर्चेच्या अनुषंगाने आम्ही बसणार आहोत. आपण काय काळजी करू नका, दादा निवडणुकीला सामोरं जातील आणि अभूतपूर्व यश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला आणि महायुतीला 100% मिळेल.
बारामतीतच लढतील दादा?
तर लोकसभेला तुम्ही आग्रह होतात बैठक, पक्षाची इच्छा होती. जय पवार लढा अशी पक्षाची इच्छा आहे का? आणि दादाच्या नावाने जामखेडमध्ये सर्वे सुरू झाले.
कुठे कोणाच्या नावाने सर्वे सुरू झालेला नाही.
या तद्दन तशा पद्धतीच्या जाणीवपूर्वक अफवा आमचे हितशत्रू आम्हाला भरपूर असल्यामुळे त्यांच्या मार्फत ते पसरवण्याचा प्रयत्न करतायत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष दादांच्या नेतृत्वाखाली निवडणुकीला सामोरं जाईल आणि दादाही निवडणुकीच्या मैदानामध्ये असतील. धन्यवाद.